लंडनहून पत्नीला गुपचूप भेटण्यासाठी आलेल्या सौरभ राजपूतचा Muskan rastogi आणि तिच्या प्रियकरानं विष देऊन शेवट केला. त्यानंतर मृतदेहाचे तुकडे करून प्लास्टिक ड्रममध्ये सिमेंटमध्ये भरून ठेवण्यात आले. सौरभच्या फोनवरून बनावट मेसेजेस पाठवून त्याच्या अस्तित्वाचा भास निर्माण करण्याचा प्रयत्नही करण्यात आला. सततच्या मानसिक तणावांमुळे व्यावसायिक पुनीत खुरानांनी घरातच गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. त्यांच्या कुटुंबानं पत्नी आणि तिच्या नातेवाईकांवर दीर्घकाळ मानसिक त्रास दिल्याचा आरोप केला. त्यांच्या सोशल मीडियाचा हॅकिंग आणि वैवाहिक तणाव यातून हा निर्णय घेतल्याचं समोर आलं. आता हरियाणातील युट्यूबर पत्नी प्रवीण नावाच्या तरुणाला त्याची पत्नी रवीना आणि तिच्या प्रियकरानं एकत्र येऊन संपवलं. यासाठी त्यांनी मृतदेह मोटारसायकलवरून नेऊन नाल्यामध्ये फेकला. रवीना हिला अटक झाल्यानंतर तिनं गुन्ह्याची कबुली दिली. मग जनता आणि बशीर सुडातूनही रचला गेलेला हा एक कट. जनता आणि तिचा प्रियकर बशीर यांनी मस्तानचा शेवट एकत्र येऊन केला. त्याला आधी मद्य, औषधं देऊन बेशुद्ध केलं आणि मग गळा चिरून त्याचं आयुष्य संपवलं. नंतर हा गुन्हा दुसऱ्याच्या माथी मारण्याचा प्रयत्नही त्यांनी केला आणि या रांगेत औरैयामधील नवविवाहितेचा कटही आहे. लग्न होऊन अवघे काही दिवस होताच प्रगती नावाच्या महिलेनं आपल्या नवऱ्याचा काटा काढण्यासाठी आपल्या प्रियकरासोबत कट रचला. लग्नात मिळालेल्या रकमेतील काही भाग सुपारीखोराला दिला गेला आणि दिलीपचा गोळ्या घालून जीव घेण्यात आला. जेवणात विष टाकून नवऱ्याला संपवलं. प्रतिमा हिनं आपल्या प्रियकर दिलीप सोबत मिळून नवऱ्याच्या जेवणात विष टाकून आणि नंतर त्याला गुदमरवून संपवलं. या गुन्ह्याचं स्वरूप नैसर्गिक मृत्यूसारखं दाखवण्याचा प्रयत्न झाला होता, पण वैद्यकीय अहवालांनी सत्य उघड केलं.